या जिल्ह्याचे नेते आदरणीय मधुभाऊ नवले, आमचे शिवसेनेचे बुलंद तोफ ज्यांच्या उद्धव साहेब शिर्डी मतदारसंघाची जबाबदारी असे चौधरी साहेब, आदरणीय शेतकऱ्यांचे नेते महाराष्ट्राचे आदरणीय माजी मंत्री डॉक्टर नवले साहेब, एक मिनिट इकडे अजितजी नवले साहेब, शिवसेनेचे तालुका प्रमुख मंत्री धुमाळ, आदरणीय जिल्हा प्रमुख उपजिल्हा प्रमुख महेश शेठ नवले, आदरणीय आमचे मित्र आदरणीय या तालुक्याचे एक सामाजिक मोठे कार्यकर्ते आदरणीय तळपाडे साहेब आणि आदरणीय सर्व व्यासपीठ मला माफ करतील कारण नाव घ्यायला वेळ घालत नाही मी. खरं या ठिकाणी आदरणीय या ठिकाणी तांबे साहेब एक 10 मिनिटं या ठिकाणी येतात, त्यांचा या ठिकाणी फोन आला. खरं या ठिकाणी आजची सभा, कारण आपला 8 दिवसामध्ये वेळ नव्हता, आपला सप्ताह होता काल, त्याचा शेवट होता आणि म्हणून आपल्याला ती वेळ मिळली नाही. आणि अचानक जेव्हा कालचे फोन आले का सभा घ्यायची या बाजारस्थळावर, खरं या ठिकाणी सगळ्या कार्यक्रमाचे हे चेहरे तुम्ही बघा. आता लोकांना फक्त आता चेहरे बघतात, आपले समोरचे किती पक्षाचे किती माणसं आहेत हे सगळं गणित आज सामाजिक करणे. ही काय भावंकी इलेक्शन नाही, हे काय गटातटाची इलेक्शन नाही, एका मोठ्या क्रांतीची ही लढाई. आपल्याला माहिती आहे, आपलं समोरचं जे मंदिर दिसतंय हे 70 लाखाचं मंदिर बांधलंय आपण, आणि पहिल्या मंदिराला पाया देणारा पहिला माणूस असेल 10 लाख देणारा असेल म्हणजे भाऊसाहेब वाकचौरे. 5 वर्ष तो माणूस राहिला आणि 10 वर्ष जरी तो मागं जरी गेला असेल तरी पण त्यांनी माणसांची नाव सोडले नाही. कोणाच्या सुखात असेल कधीही फोन केला निम्म्याचा तरी साहेब दुसऱ्या दिवशी त्याचा फोन आल्याशिवाय राहणार नाही. खरे असा माणूस जर असेल तर आपण पाहिलं आता आपल्या तालुक्याचा माणूस आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे तो माणूस कसा आहे काय, सगळ्या कार्यकर्त्यांना माहिती सगळ्या पक्षाच्या. पण नवले साहेब तुम्हाला एक ठिकाणी सांगणार आहे का ज्या माणसाचा इतिहास या आढळ्या पट्ट्यामध्ये हे विचाराचं पूर्ण करावे, हा पट्टा विचार डाव्या विचाराचा हा पट्टा आहे, निश्चित आपण पुढे राहणार आहे. पण निश्चित आता सांगणार या ठिकाणी गावातील सर्व आमचे तरुण मित्रमंडळांनी आम्ही जेव्हा कालची जर चर्चा झाली की सगळ्यांनी आपल्या घरच्या आता निवडती कुठल्या पक्षाचा आहे, मी कुठल्या पक्षाचा आहे, ही कार्यकर्ते पहा, जेव्हा माणसं एकत्र तो इतिहास असतो आणि हा इतिहास घडण्याचे कारण येत्या 13 तारखेला आपण आलेले. खरं आदरणीय भाऊसाहेब सगळ्यांना माहिती आहे, या आपल्या तालुक्याचे सुपुत्र आहे आणि म्हणून जरी या माणसाने मधील काही लोक मला म्हणायचे बरंच म्हणजे संत ते पक्ष सोडलं, ठीक आहे, अनेक भांडवले, पण तिने पक्षावर काही टीका केली नाही. उद्धव साहेबांनी तिने तिकीट का दिलं, अनेक माणसं पक्ष सोडून गेले असतील, चिन्ह सोडून गेलं असेल, सगळे माहिती आहे. अरे काल मी ते मोबाईल पाहिजे, तो रोहित दादा रडला हो बिचारो, एका बहिणीसाठी रडला. कुठं राजकारण झालं हे महाराष्ट्रात राजकारण चाललंय कुठं? राष्ट्रवादी फोडलं, शिवसेना फोडलं, या म्हणजे पक्षाची विचाराची देवाणघेवाण या महाराष्ट्रामध्ये राहिलीच नाही. हे फक्त केलं हे भाजपनं करायचं, त्यांना फक्त सत्ताच पाहिजे, सत्याशिवाय त्यांना काही चालत नाही. आपण एक पाहतो मी आता 2 वर्षापूर्वी आपण फडणवीस साहेब यायला आले होते बारामतीला, अरे 72 कोटीचा घोटाळा म्हणे, आणि आता कुठे गेले घोटाळे? अशोक चव्हाण, अरे ज्या काँग्रेसनं तुला आयुष्याचं मोठं केलं, एकदा म्हणजे मला इथं सांगा, आम्ही आता एकदा लोणीला आलो की मी मरेपर्यंत काँग्रेस सोडणार नाही. अरे ज्या वडिलांचं आयुष्य काँग्रेसमध्ये गेलं आणि तुम्ही ईडीला घाबरता म्हणजे मला काही कळलं नाही काय चाललंय का नाही. आणि लोकांना कळायचं जनतेला, मीडिया फार हुशार आहे, लोक फार हुशार आहे, यांची भांडी पडणार आहे आणि भाऊसाहेब 100% निवडून येणार आहे. यांनी काही करू, अपक्ष उभं राहू द्या, काही राहू द्या, काही फरक पडत नाही. लोकांना फार कळतं आपलं मत वाया गेलं पाहिजे. फक्त एवढं का आता हे चिन्ह घराघरामध्ये हे चिन्ह केलं पाहिजे. त्यासाठी आपण सगळे कार्यकर्त्यांनी आपण फक्त गाव धरायचं, लई तालुका नाही तालुका करणारी माणसं आहे. आपण कार्यकर्त्यांनी प्रत्येक जाऊन आजपासून प्रत्येक महिलाला, पुरुषांना, तरुण मित्रमंडळी मतदान झालं त्यांना सांगायचं आपलं निशाण मशाने, घरात जायचं आणि आपण ह्या ठिकाणी येत्या 13 तारखेला आपण प्रचंड मताने भाऊसाहेब निवडून आणायचं आणि पहिली आपली ही विजयाची घोडदौड आपण गणेश साहेबांना आल्याशिवाय होणार नाही. कारण याचं कारण असं आहे, भाऊसाहेब फार कोणाला जास्त बारीक कोणाला माहित नाही. अरे लोकांनी 10 वर्ष गेलं त्यांना माहिती का ह्या गावात किती वेळा आणला, मी किती वेळा प्रयत्न करते, पण नाही, नाही मला वेळच नाही, मला अमकीच मिटिंग आहे. अरे भाऊसाहेब कधीही फोन करा, कधीही फोन करा, रुई दादाला करा, वहिनी ताईंना करा, कोणालाही करा. आणि म्हणून एक आदर्श एक उमेदवार आपला म्हणजे भाऊसाहेब वाकचौरे. येत्या 13 तारखेला आपण मशाल या बटनावर बटन दाबायचं आणि प्रचंड मतानं विजय करायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र.